नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या नव्वद दिवसात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागला की येत्या नव्वद दिवसात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजारभाव होणार या ठिकाणी आठ हजार. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी कापसाची भाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा येत्या नव्वद दिवसात कापसाच्या भावावरती होणारा परिणाम, या प्रश्नांची उत्तरे घेतली तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आपणास मिळेल की येत्या नव्वद दिवसात कापसाचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये आठ हजार होणार अथवा नाही. बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळीचा विचार केला तर यू एस डी आयचा रिपोर्ट जेव्हापासून आलाय की आंतरराष्ट्रीय कापूस उत्पादनामध्ये प्रचंड वाढ दोन हजार पंचवीस मध्ये होऊ शकते, तेव्हापासून कापसाचे बाजारभाव प्रचंड दबावात आहेत. कापसाचा बाजारभाव हा सदुसष्ट सेंटच्याही खाली पोहोचलाय.
आंतरराष्ट्रीय बाजारातील ही परिस्थिती खूप मोठ्या प्रमाणात सुधारेल येत्या नव्वद दिवसात असं चित्र काही दिसत नाही. यामुळे कापसाचा बाजारभाव एका रेंजमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात दिसू शकतो. मग काय याचा परिणाम देशातील कापसाच्या बाजारभावातील आठ हजाराची शक्यता थांबवणार? तर बघा मित्रांनो, सध्या देशातील कापसाची भाव पातळी सहा हजार आठशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान आहे. जागतिक बाजार बाजार जो आहे तो तो साडेपाच हजाराच्या आसपास आहे. म्हणजे बाहेरील देशातून कापूस आयात केली तरी देखील तो कापूस अकरा टक्के आयात शुल्क देऊन सुद्धा स्वस्त पडतोय. याचा सगळ्यात महत्त्वाचा अर्थ म्हणजे की कापूस देशांतर्गत बाजारामध्ये वाढीसाठी पोषक परिस्थिती खूप मोठ्या प्रमाणात दिसत नाही. याच्यामुळे त्या नव्वद दिवसात कापसाचा बाजारभाव आठ हजार होईल याची शक्यता आता सध्या संपली असं म्हणायला हरकत नाही, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील आणि अमेरिकेत कापसाचं विक्रमी उत्पादन झाले. यामुळे कापूस हा विक्री कधी आणि कसा करायचा या प्रश्नाचं एकच उत्तर सध्या तरी दिसतंय की खूप जास्त अपेक्षा न बाळगता सी सी आयला कापूस विक्री करणं हा सध्या आपल्यासाठी फायद्याचा सौदा आहे. याबद्दल विचार करून निर्णय घ्या हीच आपणास विनंती. पण येत्या नव्वद दिवसात म्हणजे पंधरा आपण या ठिकाणी मार्च नंतर कापसाची तेजी जरी लक्षात घेतली तरी इथून पुढच्या नव्वद दिवसात म्हणजे जवळपास पंधरा एप्रिलपर्यंत कापूस आठ हजार पार होण्याची शक्यता अजिबात दिसत नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.